अमेरिका आणि कॅनडाच्या आकाशामध्ये लाल हिरव्या रंगाचे भव्य नॉर्दर्न लाईट्स दिसून चमत्कारिक दृश्य पाहायला मिळालंय. हे तेजस्वी दिवे सूर्याच्या स्फोटांपासून आलेल्या चार्ज कणांनी पृथ्वीच्या वातावरणाशी टक्कर घेतल्यानं तयार झालेत. नॉर्दर्न लाईट सर्वाधिक सप्टेंबर ते मार्च दरम्यान नॉर्वे, कॅनडा, स्वीडन तसंच आईसलँड आणि अलास्का इथं पाहायला मिळतात. अमेरिका आणि कॅनडाच्या आकाशामध्ये एका जादुई रात्रीनं सगळ्यांना अक्षरशः थक्क करून सोडलं. लाल, हिरवे, गुलाबी आणि निळ्या प्रकाशांच्या झळकत्या रेषा आकाशामध्ये चमकू लागल्या आणि हे दिवे पाहणाऱ्यांना ते स्वप्नवत दृश्यच वाटलं. पाकिस्तानच्या सिंध प्रांतामधील हैदराबाद इथं एका बेकायदा फटाका फॅक्टरीमध्ये भीषण स्फोट झाला. या स्फोटामध्ये किमान 4 लोकांचा मृत्यू झालेला आहे, 6 जण जखमी झाल्याची माहिती. लतीफाबाद, लघारी गोठ या नदीच्या काठी असलेल्या या घरामध्ये फटाक्यांची निर्मिती सुरू होती. स्फोट इतका भीषण होता आणि त्यानंतर फॅक्टरीमध्ये आग लागली. जखमींना लिकायत युनिव्हर्सिटी हॉस्पिटलमध्ये सध्या दाखल करण्यात आलंय आणि त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असून ते 100% भाजलेले आहेत. प्रशासनाने बचाव कार्य सुरू केलेलं असून गृहमंत्री जियाउल हसन लांजार यांनी या घटनेची सविस्तर चौकशी करण्याचे आदेशही दिले. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये सुरक्षा दल आणि गुन्हेगारांमध्ये चकमक झाली. या चकमकीमध्ये 26 दहशतवादी ठार केल्याचा दावा पाकिस्तानच्या सुरक्षा अधिकाऱ्यांनी केलेला आहे. दहशतवाद्यांबाबत मिळालेल्या एका गुप्त माहितीनुसार ही मोहीम राबवण्यात आली असल्याचं पाकिस्तानने म्हटलेलं आहे. दहशतवाद विरोधी मोहिमांतर्गत खैबर पख्तूनख्वाच्या 3 वेगवेगळ्या भागांमध्ये कारवाई झालेली आहे आणि या कारवाईमध्ये त्यांना मोठं यशही मिळालंय. अधिकाऱ्यांनी दावा सुद्धा केलाय की त्यांनी त्यांच्या दहशतवादाविरोधी दृढ वचनबद्धतेचं पालन केलेलं आहे. त्यांनी खैबर पख्तूनख्वाच्या बाजाऊर कोहट आणि करक जिल्ह्यामध्ये मोहीम राबवल्याची माहिती आहे. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष यांच्या मागणीनुसार अटर्नी जनरल पाम बॉन्डी यांनी यौन गुन्हेगार जेफ्री एप्स्टीन यांच्या राजकीय संबंधांची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. ट्रम्प यांचे राजकीय विरोधक राज्यामध्ये माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांचा सुद्धा समावेश आहे. यांच्यासह इतर डेमोक्रॅट नेत्यांच्या एप्स्टीनसोबतच्या संबंधांची सखोल चौकशी केली जाईल आणि या तपासणीचं नेतृत्व मॅनहॅटचे US attorney Clayton करणार आहेत. ट्रम्प यांनी या प्रकरणाला एप्स्टीन स्कॅम असं संबोधत या चौकशीमध्ये JP Morgan chess या वित्तीय संस्थेचा समावेश करण्याची मागणी केली आहे.
अमेरिकेमध्ये महागाई वाढली आणि त्यामुळे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफवर यू-टर्न घेतलेला आहे. त्याचा भारताला खूप मोठा फायदा होणार आहे, कारण की मागील काही दिवसांपासून अमेरिकेमध्ये महागाई मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. महागाई कमी करण्यासाठी ट्रम्प सरकारने प्रयत्न सुरू केलेले आहेत. आता टॅरिफ घटवण्यास ट्रम्प सरकारनं सुरुवात सुद्धा केली आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जीवनावश्यक वस्तूंवरील टॅरिफ कमी केलेत आणि कॉफी, टोमॅटो, केळी आणि गोमांस यांसह 200हून अधिक अन्नपदार्थांना व्यापक कर आकारणीमधून सूट देणाऱ्या कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केल्याची माहिती आहे. H-1B visa वादाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेमधील परदेशी कामगारांवरील वादविवाद तीव्र झालेला आहे. अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांनी परदेशी कामगारांना स्वस्त नोकर म्हणून संबोधलं आणि त्यांची गरज नसल्याचंही सांगितलंय. डेमोक्रॅट्सचे मॉडेल कमी वेतनावर स्थलांतरितांना आणण्यावर भर देतं आणि याचमुळे अमेरिकन नोकऱ्या, वेतन आणि समृद्धीचं नुकसान होईल असं विरोधी पक्षावर निशाणा साधताना वान्स यांनी म्हटलेलं आहे. सप्टेंबरच्या सुरुवातीला ट्रम्प प्रशासनाने H-1B व्हिसासाठी अर्ज शुल्क 100 पट वाढवून $1000 वरून $1 लाख केले होते. सौदी अरेबियाचे crown prince Mohammed bin Salman पुढील आठवड्यामध्ये अमेरिकेच्या दौऱ्यावर येत आहेत आणि या भेटीकडे जगभराचं लक्ष लागलेलं आहे, कारण यावेळी सौदी अरेबियाने अमेरिकेसमोर इतिहासामधील सर्वात मोठ्या आणि सगळ्यात अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि सुरक्षा मागण्यांची यादी ठेवली आहे. विशेष म्हणजे यामध्ये अणुछत्रीपासून F-35 लढाऊ विमानांपर्यंत आणि ब्लॅकवेल AI चिप्सपासून मेगा डेटा सेंटर्सपर्यंत सगळं काही समाविष्ट आहे. आणि या भेटीमध्ये सौदी अमेरिका संबंधांचा नवा अध्याय लिहिला जाणार का हे जाणून घेण्यासाठी सगळं जग उत्सुक आहे. युक्रेनने पहिल्यांदा स्वदेशी बनावटीच्या फ्लेमिंगो क्रूज क्षेपणास्त्रानं रशियन तेल शुद्धीकरण केंद्रावर अचूक हल्ला केलाय. 3000 किलोमीटर रेंज असलेल्या फ्लेमिंगोला राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी आतापर्यंतचं सगळ्यात यशस्वी क्षेपणास्त्र घोषित केलेलं आहे. हा हल्ला देशाच्या संरक्षण इतिहासामधील एक महत्त्वाचा क्षण मानला जातोय आणि रशियाच्या ऊर्जा पायाभूत सुविधांना लक्ष्य करून त्यांची इंधन पुरवठा आणि रसद साखळी कमकुवत करण्याच्या दीर्घकालीन धोरणाचा हा भाग असल्याचं सैन्याचे सूत्र सांगतायत. डोनाल्ड ट्रम्प यांच्या गुप्त अणुचाचण्यांवरील विधानामध्ये पाकिस्तानचं नाव घेतल्यामुळे नवा आंतरराष्ट्रीय वाद उभा राहिलाय. भारताने पाकिस्तानच्या दशकांपासून सुरू असलेल्या अणुतस्करी आणि बेकायदेशीर निर्यात उल्लंघनाचा उल्लेख करत कठोर टीका सुद्धा केली आहे. पाकिस्तानने ट्रम्प यांच्या विधानाचा भारत विपर्यास करत असल्याचा आरोप केलाय. डोनाल्ड ट्रम्प यांनी अलीकडेच एका निवेदनामध्ये काही देश गुप्त अणुचाचण्या करत असल्याचा गंभीर आरोप केला आणि या वक्तव्यामध्ये त्यांनी थेट पाकिस्तानचंच नाव घेतलं आणि त्यामुळे इस्लामाबादमध्ये खळबळ उडाली. हा मुद्दा इतका तापला की आता भारत, पाकिस्तान, अमेरिका तिघांमध्येच नवा राजनैतिक वाद निर्माण झालेला आहे.
चीन आणि जपानमधील संबंध पुन्हा एकदा गंभीर टप्प्यावर पोहोचलेले आहेत. तैवानमधील संभाव्य संघर्षांसंदर्भात जपानचे नवे पंतप्रधान साने ताकाची यांच्या वक्तव्यामुळे बीजिंग संतप्त झालेत आणि याच पार्श्वभूमीवर चीननं आपल्या नागरिकांना जपानला प्रवास टाळण्याचा कठोर इशारा दिलेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणामुळे आशिया प्रशांत क्षेत्रामधील भूराजकीय चिंता अधिकच वाढली आहे. शुक्रवारी रात्री जपानमधील चीनी दूतावासाने वेबचॅटवर एक इशारा पोस्ट केला. ही पोस्ट काही वेळातच बरीच व्हायरल झाली, मात्र काही तासांमध्ये ती हटवण्यात सुद्धा आली. पण चीननं दिलेला संदेश स्पष्ट होता. तैवान संदर्भात जपानच्या भूमिकेमुळे संबंध धोक्यात आले आहेत अशी ही माहिती आहे. बांगलादेशची राजधानी ढाका इथं 3 दिवसांपासून सुरू असलेल्या जाळपोळ आणि हिंसाचारानंतर सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या समर्थकांनी ढाकासह 5 जिल्ह्यांमध्ये महामार्ग रोखून धरले. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सरकारनं शहरामध्ये बॉर्डर गार्ड बांगलादेशच्या 12 अतिरिक्त तुकड्या तैनात केल्या, ज्या सतत गस्त घालतायत. बांगलादेश सरकारनं परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि कोणत्याही प्रकारची अराजकता रोखण्यासाठी ढाका आणि आसपासच्या जिल्ह्यांमध्ये 14 BGB units तैनात केल्या होत्या. बांगलादेशचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार खलीलुर रहमान 19 ते 20 नोव्हेंबर रोजी भारतामधील कोलंबो सुरक्षा परिषदेमध्ये सहभागी होणार असून अजित डोवाल यांच्याशी महत्त्वाची बैठक घेणार आहे. भारत पाकिस्तान हालचालींच्या पार्श्वभूमीवर भारत बांगलादेशसोबत द्विपक्षीय सुरक्षा, ढाक्यामधील पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांच्या वाढत्या भेटी यासंदर्भात चर्चा होणार आहे. शेख हसीना अलीकडे अमेरिकेवरील टीका टाळताना दिसत असून 2026 निवडणुकांच्या अनिश्चिततेमध्ये हा बदल महत्त्वाचा मानला जातोय. भारताच्या बहुतेक शेजारी देशांप्रमाणे नेपाळ आता आपल्या चलन छपाईसाठी चीनकडे वळतोय, कारण की नेपाळ राष्ट्र बँकेने नुकतंच 43 कोटी नोटा प्रिंटिंगचा टेंडर दिलेला आहे. नेपाळी बँकेनं चीनच्या CBPMCला हे सगळं टेंडर दिल्याची माहिती आहे. नेपाळ व्यतिरिक्त श्रीलंका, मलेशिया, बांगलादेश आणि थायलंड या देशांचं चलन चीनमध्ये छापलं जातं. अलीकडच्या काळामध्ये चीन आशियाई चलनांसाठी एक प्रमुख केंद्र बनलेलं आहे. 1945 ते 1955 पर्यंत सगळं नेपाळी चलन Nashik मधील इंडियाच्या सिक्युरिटी प्रेसमध्ये छापलं जात होतं. मात्र त्यानंतर सुद्धा भारत प्राथमिक भागीदार राहिल्याची माहिती आहे. दक्षिण कोरियामधील 5 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी देशामधील सगळ्यात कठीण विद्यापीठ प्रवेश परीक्षा दिलेली आहे आणि यावेळी इंग्रजी ऐकण्याच्या परीक्षेदरम्यान शांतता राखण्यासाठी आणि देशभरातील सगळी उड्डाणं रद्द करण्यात आलेली आहेत. 5 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी 9 तासांची ही परीक्षा दिली आहे, ज्यामध्ये इंग्रजी श्रवण परीक्षेमधील परीक्षेसाठी संपूर्ण शांतता राखण्यात आली आणि यावर्षी परीक्षार्थींची संख्या 7 वर्षांमधील सर्वाधिक होती. यासाठी 140 उड्डाणं थांबवण्यात आली, तर यावेळी 3000 मीटर खाली उड्डाणांवर बंदी घालण्यात आल्यानं अनेक विमानं हवेमध्येच परिक्रमा करत राहिली अशी ही माहिती आहे.
मलेशियाला जाणाऱ्या भारतीयांना आपल्या UPI ॲप्लिकेशनद्वारे स्थानिक दुकानदारांकडून खरेदी करता येणार आहे. मोठ्या प्रमाणावर पर्यटनासाठी जाणाऱ्या नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे. रोझर पेची मलेशियन कंपनी कर्लेक आणि NPCI international payments limited यांच्यामधील भागीदारीमुळे हे शक्य झालेलं आहे. ग्लोबल फिनटेक फेस्ट 2025मध्ये या भागीदारी करारावर स्वाक्षरी करण्यात आली आणि त्यामुळे कोणत्याही आंतरराष्ट्रीय कार्डशिवाय मलेशियामध्ये खरेदी करणं शक्य होणार आहे असंही कळतंय. चीनच्या उत्पादन किरकोळ विक्रीमध्ये वर्षभरातील सर्वात कमी वाढ, अर्थव्यवस्थेवर सुधारण्यासाठी दबाव होतोय. दोन्हींच्या वाढीचा वेग वर्षभरातील सर्वात कमी नोंदवण्यात आलाय आणि त्यामुळे हा निर्णय घेतला गेलाय. देशभर थंडीचं धुकं दाटू लागलं असतानाच हे धुकं बाजूला सारून प्रदूषणाचा भेसूर चेहरा अखेर समोर आलाय. भारतही जगभरातील प्रदूषणाची राजधानी ठरलेली आहे. जगामधील सर्वात प्रदूषित 75 शहरांपैकी तब्बल 70 शहरं एकट्या भारतामध्ये आहेत. त्यामध्ये अर्थात दिल्ली आणि मुंबई यांचा समावेश आहेच आणि त्यासोबतच अन्य शहरांमधील हवासुद्धा श्वास घेण्यास धोकादायक असल्याचं चित्र आहे. जागतिक हवा गुणवत्ता निर्देशांक म्हणजेच AQI मधील शहरांची क्रमवारी जाहीर करण्यात आलेली असून पंजाब आणि उत्तर प्रदेशमधील लहान शहरांपासून ते दिल्ली आणि मुंबईसारख्या महानगरांपर्यंत भारतामध्ये प्रदूषणाने अक्षरशः कहर केलाय.